मराठवाड्यात भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. हजारो टँकर मराठवाड्याच्या रस्त्यावर फिरताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव तालुक्यात सावरखेडा पांढरी या गावात एक हंडा पाण्यासाठी सुमारे तीनशे फूट खोल दरीत उतरावं लागतंय. छोट्याशा झऱ्यातून पाणी आणावं लागतंय. इतकंच काय तर हंडाभर पाण्यासाठी दोन दोन तास रांग लावावी लागते. त्रेचाळीस डिग्री तापमानात जीवघेणी कसरत केल्यानंतर अवघं हंडाभर पाणी मिळतंय. अनेक जण या दरीत पडून जखमी झालेले आहेत. मराठवाड्यातला दुष्काळ आणि दुष्काळामुळे अनेक पातळ्यांवरचा संघर्ष अधोरेखित करणारी ही दृश्य. मराठवाड्यातली ही दृश्य आहेत. एकेका हंडाभर पाण्यासाठी या महिलांना मैलोनमैल पायपीट करावीच लागते. मात्र अशा प्रकारे या छोट्याशा भागातून, म्हणजे ही छोटी दरी आहे, तीनशे फूट दरी आहे, मात्र या दरीतून त्यांना उतरून जावं लागतंय. पाण्यासाठी पुढे जाऊन हंडाभर पाणी परत आपल्या गावात आपल्या घरासाठी आणावं लागतंय. ही जीवघेणी कसरत केल्यानंतर घरी आणता येतंय ते फक्त हंडाभर पाणी.